काँग्रेसनं दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी आपला जाहीरनामा, ज्याला त्यांनी न्यायपत्र म्हटलेला आहे, तो आज जाहीर केला. त्यातल्या तीन गोष्टी खूप इंटरेस्टिंग आहेत. राजकारणाच्या पलीकडे त्यावर चर्चा होणं देखील आवश्यक आहे, म्हणून ते आपण थोड्याशा नीट समजून घेणार आहोत. पहिलं म्हणजे आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा काढून टाकू असं congress म्हणतंय. दुसरं म्हणजे ईव्हीएमच्या शंका दूर करण्यासाठी व्हीव्हीपॅटची शंभर टक्के मतं मोजू आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पक्षांतर बंदी कायदा अधिक कडक करण्यासाठी कुठल्याही पद्धतीचं पक्षांतर हे ऑटोमॅटिक अपात्रता ठरेल असा नवा कायदा आणू असं काँग्रेसनं म्हटलेलं आहे. तीनही गोष्टी आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीने देखील खूप महत्त्वाच्या आहेत आणि केवळ एका घोषणेपलीकडे हे विषय असे आहेत की जे कायम चर्चेत राहतील, त्यामुळे ते नीट समजून घ्यायला हवेत. आरक्षणासारख्या अत्यंत संवेदनशील विषयामध्ये congress पक्षानं देशाला एक सगळ्यात मोठं आश्वासन देऊ केलेलं आहे. सत्ता आली तर देशात आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांहून अधिक करण्यासाठी घटना दुरुस्ती करू असं आश्वासन काँग्रेसनं दिलेलं आहे. ज्यावेळी महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा विषय आणि इतर राज्यामध्ये सुद्धा जाट, पटेल, गुज्जर आरक्षणाच्या मागण्या पुढे आहेत, त्यावेळी काँग्रेसनं ही घोषणा केलेली आहे. मतदारांना आकर्षित काँग्रेसची ही घोषणा करेल का आणि मुळात ही घोषणा आरक्षणाच्या हिताची आहे की तोट्याची, समाजाला पुढे नेणारी आहे की मागे खेचणारी, ओबीसी मतदाराला खेचण्यासाठी congress आणि भाजपमध्ये जी रस्सीखेच सुरू आहे त्यात कोण यशस्वी होणार, असे सगळे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत आणि त्या प्रश्नांचाच थोडक्यात आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक नम्र विनंती, चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशा वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ आले की तुम्हाला पटकन त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते मिळत राहील. देशामध्ये मंडल आरक्षणाच्या माध्यमातून जेव्हा जातींचं राजकारण घुसळून निघत होतं, मंडल विरुद्ध कमंडल सुरू होतं, त्यात काँग्रेसनं कुठलीच एक बाजू थेटपणे न घेतल्याचा त्यांना राजकीयदृष्ट्या खूप फटका बसला. कारण मंडलच्या राजकारणावर आक्रमक भूमिका घेत युपी बिहारसह नॉर्थ इंडियाच्या पट्ट्यामध्ये अनेक प्रादेशिक पक्ष फोफावले, तर दुसरीकडे कमंडलच्या राजकारणामध्ये भाजपनं हिंदुत्ववादी भूमिका घेत आपले पाय रोवले. या काळामध्ये सेंट्रिस्ट किंवा मध्यस्थ भूमिका घेणाऱ्या काँग्रेसची राजकीयदृष्ट्या गोची झाली आणि त्यामुळं नंतर उत्तर भारतामध्ये काँग्रेसचा ग्राफ वेगानं खाली आला. मंडल कमिशनची स्थापना झाली एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये मोरारजी देसाई पंतप्रधान असताना जनता पार्टीच्या सरकारमध्ये. ओबीसींना आरक्षण देण्याची शिफारस करत मंडल कमिशननं हा अहवाल लगेच पुढच्याच वर्षी सादर देखील केला एकोणीसशे ऐंशी मध्ये, पण तो नंतर लागू झाला व्ही पी सिंह यांच्या सरकारमध्ये एकोणीसशे नव्वदला. म्हणजे देशाचं राजकारण बदलणाऱ्या मंडल कमिशनच्या स्थापनेवेळी आणि अंमलबजावणीवेळी देखील बिगर congress सरकार सत्तेमध्ये होतं. मंडल कमिशनचा रिपोर्ट आल्यानंतर जवळपास नऊ वर्ष काँग्रेसचं सरकार मधल्या काळात होतं, पण त्यांनी या विषयाला हात लावला नाही.
आता बहुधा काँग्रेसला आपली ही चूक उमगल्याचा दिसतंय. जातींच्या राजकारणामध्ये आपण मागे राहिलोय असं वाटल्यामुळं असेल, पण congress आता यावेळी हा डाव खेळतेय. ज्यावेळी भाजप राम मंदिर कलम तीनशे सत्तरच्या मुद्द्यावर आक्रमक हिंदुत्वाचं राजकारण करतेय, त्यावेळी काँग्रेसनं ओबीसींच्या मुद्द्यावर दोन मोठी आश्वासनं देऊ केलेली आहेत. एक म्हणजे जातनिहाय जनगणना आणि दुसरं म्हणजे आरक्षणाची मर्यादा हटवण्याचं. देशामध्ये पन्नास टक्के मर्यादेचा हा विषय नेमका आला कधी, तर एकोणीसशे ब्याण्णवच्या इंदिरा साहनी विरुद्ध केंद्र सरकार या खटल्यामध्ये नऊ न्यायमूर्तींच्या घटनापीठानं जो निकाल दिला त्यात या मर्यादेचा उल्लेख आला. ओबीसी आरक्षणाला हिरवा कंदील देतानाच कोर्टानं यात काही अटी टाकल्या आणि त्यातली एक अट होती पन्नास टक्के मर्यादा न ओलांडण्याची. अर्थात पन्नास टक्के मर्यादा ओलांडताच येणार नाही असं देखील कोर्टानं म्हटलेलं नव्हतं, तर अपवादात्मक स्थिती सिद्ध केली तरच ती ओलांडता येईल असं कोर्टानं सांगितलेलं होतं. याच निकालामध्ये क्रिमी लेअरची पण अट कोर्टानं आणलेली होती. निकालामध्ये न्यायमूर्तींनी आंबेडकरांना पण कोट केलेलं होतं. संविधान सभेमध्ये ज्यावेळी या विषयावर चर्चा सुरू होती तेव्हा बाबासाहेब आंबेडकर नेमकं काय म्हणालेले होते याचा उल्लेख या निकालामध्ये करण्यात आलेला आहे. आणि त्या आधारावरतीच म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं सुद्धा मत हे होतं की आरक्षण हे केवळ एका ठराविक मायनॉरिटीसाठीच असलं पाहिजे, मेजॉरिटीसाठी ते देता येणार नाही, याचा उल्लेख जो आहे तो या निकालपत्रामध्ये करण्यात आलेला होता. काय होता तो कोट? आंबेडकर त्यावेळी कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीमध्ये काय म्हणाले होते? Supposing for instance reservations were made for a community or a collection of communities, the total of which come to something like seventy percent of the total post under the state and only thirty percent are retained as the unreserved. Could anybody say that the reservation of thirty percent as open to general competition would be satisfactory from the point of view of giving effect to the first principle, namely that there shall be equality of opportunity? It cannot be in my judgment. म्हणजे प्रिन्सिपल ऑफ इक्वॅलिटी जे आहे ते या ठिकाणी पाळलं जाणार नाही जर आपण ही मर्यादा ओलांडली तर, अशा पद्धतीचं आंबेडकरांचं म्हणणं होतं. आता सुप्रीम कोर्टाच्या एकोणीसशे त्रेसष्टच्या एम आर बालाजी विरुद्ध स्टेट ऑफ म्हैसूर या केसमध्ये सुद्धा या मर्यादेचा उल्लेख आलेला होता, पण त्यावेळी इतकंच म्हटलेलं होतं की आरक्षणावर रिझनेबल लिमिट्स जे आहेत ते असले पाहिजेत. आणि अशा वेळी congress आपल्या जाहीरनाम्यामध्ये हे म्हणतंय की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही पन्नास टक्के आरक्षणाची ही मर्यादा घटना दुरुस्ती करून काढून टाकू. खरं तर बिहारसारख्या राज्यानं सुद्धा ऑलरेडी पन्नास टक्क्यांच्या वरती हे आरक्षण नेलेलं आहे आणि त्याच्यासाठी कास्ट सर्वे केला.
म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या ज्या अटी असतात पन्नास टक्के आरक्षण ओलांडण्यासाठी, त्याच्यामध्ये एक व्यवस्थित एम्पेरिकल डेटा त्यांना द्यावा लागतो, सर्वेक्षण द्यावं लागतं, ते आपण केलेलं आहे असं बिहार सरकारचा दावा होता. अर्थात त्याच्याबद्दलची केस सुप्रीम कोर्टामध्ये अजून पेंडिंग आहे, पण पन्नास टक्क्यांच्या वरती केवळ बिहारच नव्हे तर अनेक राज्यांमध्ये आरक्षण गेलेलं आहे. केंद्र सरकारनं जे आर्थिक आरक्षण दिलं दहा टक्क्यांचं, त्याच्यामुळे सुद्धा अनेक राज्यांमध्ये ही मर्यादा जी आहे ती पन्नास टक्क्यांच्या वर गेलेलीच होती. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसच्या या ओबीसींना आकर्षित करण्यासाठीच्या या घोषणेचा किती फायदा होतो हे बघावं लागेल. कास्ट सेन्सस करू आपण संपूर्ण देशामध्ये, हे सुद्धा congress म्हणतंय. अर्थात पाच राज्यांच्या ज्या निवडणुका झालेल्या होत्या, मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, तिथे या मुद्द्याचा फारसा प्रभाव जो आहे तो पडू शकलेला नव्हता आणि त्याला एक वेगळं नॅरेटिव्ह जे आहे ते सुद्धा भाजपनं या सगळ्या राजकारणामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला होता. काँग्रेसच्या जाहीरनाम्यामधली दुसरी इंटरेस्टिंग गोष्ट जी आहे ती आहे ईव्हीएम बद्दलची. शंभर टक्के व्हीव्हीपॅटची मोजणी केली जाईल आणि मतदारांना त्यांची जी व्हीव्हीपॅट स्लिप आहे ती बॅलेट बॉक्समध्ये टाकण्याची सुद्धा मुभा आपण देऊ असं congress म्हणतंय. अर्थात ईव्हीएम बद्दलच्या अनेक शंका, त्याच्याबद्दलचे प्रश्न लोकांच्या मनामध्ये आहेत, पण त्याची पुरेशी दखल जी आहे ती अद्यापही किंवा त्याचं समाधान जे आहे ते अद्यापही झालेलं नाहीये. याच मागणीबद्दल एक सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा नुकतीच याचिका दाखल झालेली आहे आणि त्याच्यावरती कोर्टानं आयोगाला नोटीस पण बजावलेली आहे. तिथं पुढे नेमकं काय होतंय हे आपल्याला बघावं लागेल, पण काँग्रेसनं याही मुद्द्यावरती एक मोठं आश्वासन दिलेलं आहे. सोबतच तिसरा मुद्दा इंटरेस्टिंग आहे, तो म्हणजे पक्षांतर बंदी कायदा कडक करण्यासाठी कुठल्याही पद्धतीचं डिफेक्शन म्हणजे कुठल्याही पद्धतीचं पक्षांतर हे ऑटोमॅटिक डिस्क्वालिफिकेशन करेल. म्हणजे जसं क्रिमिनल डिस्क्वालिफिकेशन होतं लोकप्रतिनिधींचं की दोन वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त शिक्षा कुठल्याही गुन्ह्यामध्ये जर एखाद्या लोकप्रतिनिधीला झाली तर त्याचं आपोआप डिस्क्वालिफिकेशन होतं. तशाच पद्धतीनं पक्षांतर बंदीच्या प्रकरणामध्ये सुद्धा आम्ही ऑटोमॅटिक डिस्क्वालिफिकेशनचा मुद्दा आणू, जेणेकरून हा मुद्दा जो आहे तो विधानसभा अध्यक्षांच्याकडे राहणारच नाही. अशा पद्धतीची एक कुठंतरी तरतूद congress आणू बघते. आता आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाच्या बाबतीत जे काही झालं त्याच्यानंतर या पक्षांतरबंदी कायद्याची मोडतोड कशी झालेली आहे हे सगळ्यांनी बघितलेलं आहे. <coughs> नावाला जरी हा पक्षांतरबंदी कायदा असला तरी त्याच्या सगळ्या लूपहोलचा वापर करून हे दोन पक्ष जे आहेत ते फोडले गेले आणि सुप्रीम कोर्टामध्ये त्याबद्दलचं आर्ग्युमेंट सुद्धा कशा पद्धतीनं झालं हे आपण बघितलेलं आहे. या पार्श्वभूमीवरती काँग्रेसची ही घोषणा पक्षांतरबंदी कायद्याच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाची आहे. याच्याशिवाय काँग्रेसच्या जाहीरनाम्यातली इतर जी ठळक वैशिष्ट्ये आहेत ती देखील आपण थोडक्यात बघूयात.
पहिलं म्हणजे जातनिहाय जनगणना आणि आरक्षण मर्यादा पन्नास टक्क्यांहून अधिक करण्यासाठी कायदा करू. दुसरं, शेतकऱ्यांना एम एस पीच्या कायदेशीर गॅरंटीचा वायदा करण्यात आलेला आहे. मोदी की गॅरंटी त्याला एम एस पी की गॅरंटी हे काउंटर करण्याचा प्रयत्न congress करते आहे. तिसरं म्हणजे कॅशलेस हेल्थकेअरचं राजस्थान मॉडेल देशभरामध्ये लागू करू, पंचवीस लाख रुपयांपर्यंतचे उपचार याच्यामध्ये मोफत दिले जातील. आता अशा पद्धतीच्या आरोग्याच्या योजना अनेक राज्यांमध्ये आहेत, पण त्याच्यामध्ये सर्वात यशस्वी आणि मोठं उदाहरण कुठलं असेल तर ते राजस्थानचं, ज्यावेळी अशोक गेहलोतांचं सरकार त्या ठिकाणी होतं आणि तिथं ही मर्यादा जी आहे ती पंचवीस लाख पर्यंत सरकारनं वाढवलेली होती आणि सरकार आल्यानंतर ते पन्नास लाखापर्यंत सुद्धा करणार होते. त्यामुळं हे मॉडेल जे आहे ते आपण देशभरामध्ये लागू करू असं congress म्हणते. चौथी इंटरेस्टिंग गोष्ट जाहीरनाम्यामध्ये आहे, केंद्र सरकारच्या नोकऱ्यांमध्ये महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षण लागू करू. पाचवं, कुठल्याही पद्धतीचं पक्षांतर केलं की त्याच्याबद्दल लगेच अपात्र ठरतील लोकप्रतिनिधी असा कडक कायदा आणू. सहावं, ईव्हीएम सोबत व्हीव्हीपॅटची पण जुळणी होणार, व्हीव्हीपॅट स्लिप बॅलेट बॉक्समध्ये टाकण्याची मतदारांना मुभा. सातवं, G S T two point zero आणणार, एकच कररचना आणि अधिक सुटसुटीत करणार. आता जी एस टी बद्दल वारंवार congress पण टीका करत असतं, जरी ओरिजिनल ही त्यांची आयडिया असली तरी इम्प्लिमेंटेशन करताना भाजपनं त्याच्यामध्ये खूप किचकट गोष्टी ठेवल्या आणि सुलभता आणणं जी गरजेची होती ती केली नाही, एकापेक्षा जास्त स्लॅब ठेवले, हा काँग्रेसचा आरोप होता. त्या पार्श्वभूमीवरती G S T two point शून्य आणू आपण आणि हा सगळा कायदा जो आहे तो अधिक सुटसुटीत करू असं त्यांचं म्हणणं आहे. आठवं, फेक न्यूजच्या नियंत्रणासाठी प्रेस काउन्सिलच्या माध्यमातून नवीन उपाय करू. फेक न्यूजचा किती सध्या म्हणजे वापर वाढलेला आहे आणि त्या माध्यमातून राजकीय नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होतो हे आपल्याला माहिती आहे, त्याच्यासाठी सुद्धा कायदा आणू असं congress म्हणते आहे. तर अशा पद्धतीनं काँग्रेसचा हा जाहीरनामा आज जाहीर झालेला आहे. आता खरं तर निवडणुकीमध्ये या जाहीरनाम्याला नीट बारकाईनं बघितलं पाहिजे, पण आपल्याकडं जाहीरनाम्यापेक्षा सुद्धा लीडरशिपच्या क्वालिटीवरती निवडणुका होतात. भाषणं, आरोप प्रत्यारोप याच्यामध्येच सगळी निवडणूक जी आहे ती हरवते आणि घोषणापत्राकडे फारसं कोणाचं लक्ष जात नाही, त्याच्याकडे फारसं गांभीर्यानं पाहिलं जात नाही. पण हे मुद्दे असे होते काँग्रेसच्या जाहीरनाम्यातले की ज्याची चर्चा आज ना उद्या वारंवार होत राहील. विशेषतः एकतर ईव्हीएम बद्दलचं आश्वासन मोठं आहे, पन्नास टक्क्यांच्या मर्यादेचा सुद्धा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे आणि अँटी डिस्क्वालिफिकेशन कायदा म्हणजे एक प्रकारे टेन्थ शेड्यूलला, ज्या टेन्थ शेड्यूलमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या सारख्या पक्षफुटीचा खूप मोठा म्हणजे त्या त्याचा संबंध आहे, त्या दृष्टीनं हा कायदा आणण्याचं सुद्धा आश्वासन काँग्रेसनं दिलेलं आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? काँग्रेसचा हा जो वायदा आहे तो लोकांना किती भावेल किंवा ही जी घोषणा आहे पन्नास टक्क्यांची मर्यादा वाढवण्याची ती एकतर समाजाला पुढे नेणारी आहे की मागे खेचणारी आहे? तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.